सिगारेटच्या पाकिटावर कर्करोगाचं एक चित्र असतं आणि त्यावर सिगारेट ओढणं आरोग्यासाठी हानिकारक असल्याचा इशारा दिलेला असतो. हे आपल्यापैकी अनेकांनाच माहीत असेल. मात्र तरीही लोक त्याकडे दुर्लक्ष करून स्वतःला हवं तेच करतात. पण हे झालं व्यसनाबाबतीत. जर आपल्याला आवडत्या पदार्थांच्या पॅकेट्सवरही असाच सावधगिरीचा इशारा दिला गेला तर? हे सांगण्याचं कारण म्हणजे जिभेचे चोचले पुरवणारे समोसे, भजी, लाडूसह इतरही तेलकट आणि गोड पदार्थ सावधपणे खाण्याचा सल्ला देणारं ठळक फलक लावण्याचे आदेश आरोग्य मंत्रालयानं देशभरातील केंद्रीय संस्थांना दिले आहेत. आता सरकारने हा निर्णय घेण्यामागचं नेमकं कारण काय आणि हा आदेश नेमका काय आहे याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. बदलत्या जीवनशैलीमुळे जंक फूडचं सेवन मोठ्या प्रमाणात केलं जातंय. परिणामी आहारात तेल आणि साखरेचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे अनेक आजार बळावतात. देशात मुलांमध्ये आणि प्रौढांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. शहरात 5 पैकी 1 प्रौढ व्यक्ती लठ्ठ आहे. ह्याला बालपणापासून असलेल्या आहाराच्या सवयी जबाबदार असल्याचं मानलं जातंय. लठ्ठपणामुळे मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि काही विशिष्ट कर्करोग यासारख्या आजारांचा धोका असतो. शिवाय मानसिक आरोग्य, हालचाल आणि लाईफस्टाईलवरही त्याचा परिणाम होतो. याचीच दखल घेत आरोग्य मंत्रालयानं जंक फूड बाबतचा हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं एम्स नागपूरसह सर्व केंद्र सरकारी संस्थांना कॅफेटेरिया आणि सार्वजनिक ठिकाणी पदार्थांमधील तेल आणि साखरेचं प्रमाण नमूद करणारं बोर्ड लावण्यास सांगितले, जे समोसे, जिलेबी, लाडू, वडापाव अशा नाश्त्यामधील साखर आणि तेलाच्या प्रमाणाबद्दल सतर्क करतील, असं आरोग्य मंत्रालयाच्या परिपत्रकात नमूद आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या नागपुरातील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेसह राज्यातील केंद्रीय संस्थांमधील उपहारगृहात रुग्ण, त्यांचे नातेवाईक, अधिकारी व कर्मचाऱ्यांची गर्दी असते, जिथे समोसे, भजी, लाडू, वडापाव यासह इतरही तेलकट आणि गोड पदार्थ खाल्ले जातात. त्यामुळे या उपहारगृहात प्रत्येक वर्षी या पदार्थांची विक्री वाढतच असल्याचं दिसून आलं आहे. तेलकट व गोड पदार्थांसह जंक फूडचं सेवन मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब यांसारख्या अनेक असंसर्गजन्य आणि जीवनशैली संबंधित आजारांशी जोडलेला आहे. बहुतेक लोकांना सिगरेट आणि मद्य सेवनाशी संबंधित आरोग्य समस्यांची जाणीव असली तरी जंक फूडच्या सेवनानं संभावित आरोग्याच्या धोक्याबाबत फारशी माहिती नसते. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकड्यानुसार जर पाहिलं तर भारतात 7.7 कोटी लोकांना मधुमेह आहे.
2050 पर्यंत ही संख्या वाढून 44.9 कोटींपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे फिट इंडिया अभियानाअंतर्गत भारत सरकारनं हे पाऊल उचललं आहे. सरकारचं हे पाऊल लोकांना चांगल्या खाण्यापिण्याच्या सवयींसाठी प्रेरणा देईल आणि ते अधिक जागरूक होतील असं म्हटलं जात आहे. या निर्णयाबाबत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर नेमकं काय म्हणाले ते देखील पाहूया.
तो प्रधानमंत्री जी का जो अपील है वो अपील सही है. मेरी भी हेल्थ मिनिस्टर महाराष्ट्र करके सभी लोगों को यही विनती है कि अगर ओबेसिटी से जिस तरह से कुछ उन्होंने जो सुझाव सोचा है, साथ ही साथ हेल्थ कॉन्शियस होना ये हर आदमी के लिए ज़रूरत है. ये सभी डिपार्टमेंट से रिलेटेड है, खास करके एफडीए मिनिस्ट्री रहेगी तो उसके लिए भी ये बहुत महत्वपूर्ण काम है, क्योंकि जब भी किसी अभी कुछ जो जो तला जाता है वो जो तेल हम लोग उसके लिए जो यूज़ करते हैं उसकी क्वालिटी क्या है ये भी तो हम लोगों को देखनी चाहिए. और जबकि प्रधानमंत्री जी ने खुद अपील की है तो उसके माध्यम से हेल्थ हो, एफडीए हो, डीएमईआर हो, सभी स्टेट्स अपने अपने तरफ अपने अपने तरफ अपने अपने डिपार्टमेंट के माध्यम से अगर इसके ऊपर नज़र रखेंगे तो अच्छा हो जाएगा. अभी प्रधानमंत्री जी का अपील है तो देश के सभी डिपार्टमेंट्स या सभी स्टेट्स भी बिल्कुल उसके लिए जो कुछ काम करना चाहिए वो जरूर करेंगे. केंद्र की गाइडलाइंस आएगी तो हम लोग जरूर उसका पालन करेंगे और ये सभी लोगों के हेल्थ कॉन्शियस के लिए बहुत आवश्यक है. तो हमारे भी जिम्मेदारी यही बनती है कि जो कुछ प्रधानमंत्री जी ने अपील किया है उसका सही अनुपालन करना है. बिल्कुल सही है, मतलब आप उसको निगेटिव एंगल से मत देखिए. मेरी आपसे विनती है कि ना ही समोसा और या समोसा या जलेबी, जो जो कुछ फास्ट फूड के लिए जो कुछ चीज़ें तलने के बाद हम लोग खाते हैं तो उसके कारण भी बहुत सारे हेल्थ की समस्याएं तैयार होती है. तो उसके लिए अगर आप देखेंगे कि ये जलेबी और समोसा या फास्ट फूड, अरे फास्ट फूड भी उतना ही उसके लिए जिम्मेदार है. तो जो जो चीज़ें ओबेसिटी के लिए जिम्मेदार है उस पर अच्छी तरह से हम लोग अगर नज़र रखें और उसको कुछ अच्छा तरह से हम लोग काम करें तो ही अच्छा होगा.
दरम्यान एम्स नागपूरमधील कॅफेटेरिया आणि सार्वजनिक ठिकाणी लवकरच अशा प्रकारचे फलक लावले जातील अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु एम्सचे संचालक डॉक्टर PP Joshi यांनी मात्र तूर्तास याबाबतचे अधिकृत परिपत्रक आम्हाला मिळालं नाही, ते उपलब्ध झाल्यास कळवलं जाईल असं सांगितलंय. सरकारचा प्लॅन हा खाण्यापिण्यावर बंदी आणण्याचा नाही, परंतु जर लोकांना गुलाबजाममध्ये 5 चमचे साखर आहे हे माहिती झालं तर कदाचित ते दुसऱ्यांदा खाताना दोनदा विचार करतील असं विशेषज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे सध्या तरी या नियमांवर फक्त चर्चा सुरू आहे. मात्र आपल्या जिभेचे चोचले पुरवताना आपण खातोय ते पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक तर नाही ना, ह्याचा विचार नक्कीच करायला हवा. याविषयी आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याच्या अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.